विद्यानिकेतन अनमोल दागिना. विद्यानिकेतन म्हणजे एक आगळी वेगळी संस्कृती, अंगावर रोमांच उभे करणारा शब्द. असा एकही दिवस जात नाही ज्या दिवशी या माऊलीची आठवण नाही झाली. अशा या शाळेचा विद्यार्थी होण्याचं भाग्य म्हणजे आमच्या पूर्वसंचितांचं फळ. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी हा आमच्या जीवनातील सुवर्णकाळ. याच काळात आम्ही इथे घडलो. ऋषितुल्य गुरुजनांनी हीच आपली कर्मभूमी मानून शिष्यांच्या आयुष्यात तेजाचं सप्तरंगी चांदणं फुलवलं. कोल्हापूर जिल्ह्यातील सामान्य कुटुंबातील मुलांना स्वावलंबी व सुसंस्कृत बनवण्याबरोबरच मोठी स्वप्न पाहायला शिकवली. ती स्वप्न पूर्णत्वाला नेण्यासाठी या शाळेने अविरत कष्ट घेतले. आज विविध क्षेत्रात विद्यानिकेतनचे विद्यार्थी एक वेगळंच ठसा उमटवत आहेत. भले ते सर्वजण ज्ञानेश्वर नसतील झाले, पण ते आपापल्या क्षेत्रात ज्ञानेश्वर निश्चित झालेले आहेत. आपल्या वैभवशाली वाटचालीतला शाळेचा सिंहाचा वाटा अत्यंत कृतज्ञतेने मान्य करतात. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत ज्यांना हा परिसस्पर्श झाला ते सर्व या स्नेह मेळाव्याचे वारकरी. सर्व गुरुजनांची होणारी भेट ही पर्वणीच. त्यांनी आमच्यावर केलेल्या संस्कारामुळेच आम्ही सर्वांमध्ये तब्बल तीस वर्षांनंतर ही प्रचंड आत्मीयता आहे. विद्यानिकेतन हीच आपली कर्मभूमी मानलेले सर्व काका, मावश्या यांचंही आम्ही सदैव ऋणी आहोत. एकोणीसशे शहाण्णवपासून गेट टुगेदरच्या माध्यमातून शाळा पुन्हा सुरू व्हावी हे स्वप्न सर्व माजी विद्यार्थ्यांनी उराशी बाळगले होते. ही गोष्ट तशी अशक्यच होती, पण आमच्या इच्छाशक्तीचा विजय झाला आणि सिद्ध बटुकेश्वर, क्षेत्र म्हसोबा, शाकंभरीच्या आशीर्वादाने क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून नव्या रूपात माझी शाळा सुरू झाली. या क्रीडा प्रबोधिनीचे विद्यार्थी विद्यानिकेतनचे नाव उज्ज्वल करतील. आमच्या हार्दिक शुभेच्छा. या स्नेह मेळाव्यात यशाच्या उच्च शिखरावर असणाऱ्या आपल्या शिष्यांना पाहताना व्यासपीठावरील या गुरुजनांचा ऊर भरून येतो आणि आशीर्वाद देताना विद्यानिकेतन माऊली आपल्या मुलांना साथ देते.
उंच झुला कर्तृत्वाचा, अवकाशात झुलवा, यश जिंकून या, माझ्या मनी चांदण फुलवा. धन्य धन्य ते विद्यानिकेतन, धन्य धन्य ते सिनियर मित्र, ज्यांनी स्नेहसंमेलनासाठी सुरुवातीच्या काळात अविरत कष्ट घेतले.